Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतकऱ्यांनी शेतीसोबतच पूरक व्यवसायाचा अवलंब करावा. ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील. खामगाव आणि मोताळा तालुक्यातील जयपूर येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकरी बांधव, सुशिक्षित बेरोजगार युवकांनी कापूस, सोयाबीन, तूर इत्यादी पिकांबरोबरच दुग्ध व्यवसाय, रेशीम उद्योग आणि बांधावरच जैविक खते तयार करून आपल्या कुटुंबास आर्थिक हातभार लावावा असे आवाहन कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी केले आहे. ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांचा बुलढाणा जिल्हा दौऱ्यादरम्यान जिल्ह्यातील कृषी, पशुसंवर्धन व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी तसेच बेरोजगारी कमी करण्यासाठी पूरक व्यवसायाला चालना देणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी जिल्ह्यात सुरू असलेल्या कामाचा आढावा घेऊन खामगाव आणि मोताळा तालुक्यातील जयपूर येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी केलेल्या श्रमदानातून ग्रामविकास, वृक्ष लागवड, जलसंवर्धन कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. त्यांनी मोताळा तालुक्यातील मौजे जयपूर गावाला भेट दिली. जयपूर गावांमध्ये ग्रामस्थांनी एकत्र येऊन मियावाकी प्रकल्प राबविला असून या मियावाकी वृक्ष लागवड व जलसंधारणाच्या कामांची पाहणी केली. यावेळी मलकापूर नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष हरीश रावळ, डॉक्टर तायडे, सरपंच ज्ञानेश्वर गोराडे, उपसरपंच मुन्ना पठाण तसेच कृषी, महसूल व पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.